नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथे हजरत मस्तान शाहबाबा यांच्या संदल निमित्त जनविकास फाउंडेशन महाराष्ट्र प्रदेश, हलिमा चॅरिटेबल हॉस्पिटल व संदल कमिटी लोहारच्या वतीनं एक भव्य रोगनिदान शिबिर व मोफत औषध वाटप या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात बाराशेपेक्षा जास्त रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला व जवळपास जनविकास फाउंडेशनच्या वतीनं चार लाखांपेक्षा जास्त औषधांचं मोफत वाटप करण्यात आलं. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांनी आपली सेवा उत्कृष्टपणे दिली.
तालुका बाळापूर, जिल्हा अकोला या गावात हजरत मस्तानशाह बाबा यांच्या संदलनिमित्त एक भव्य रोगनिदान शिबिर तसेच मोफत औषधी वाटप या कार्यक्रमाचे आयोजन हे जनविकास फाउंडेशन महाराष्ट्र प्रदेश, हलिमा चॅरिटेबल हॉस्पिटल लोहारा तसेच संदल कमिटी लोहारा यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आले होते. ह्या शिबिरात विविध आजारांची तपासणी ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या तर्फे करण्यात आली. या डॉक्टर संतोष मिश्रा, डॉक्टर जोएब पटेल, डॉक्टर लांजुळकर अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर दाऊद देवानी, आमच्या ट्रस्टचे डॉक्टर अफरोज, डॉक्टर अवेश देशमुख, डॉक्टर अस्मा देशमुख, डॉक्टर अक्सा मोहम्मद रजा सरकार, मी स्वतः डॉक्टर जमील देशमुख आणि इतर सर्व आमची सिप्ला कंपनीची टीम, लॅब असिस्टंट आणि नर्सिंग स्टाफ डॉक्टर मोईन खान आणि इतर सर्व कर्मचारी वृंद या सर्वांनी मोठ्या उत्साहाने या शिबिरात भाग घेतला आणि सर्व रुग्णांची तपासणी करून या परिसरातील सर्व रुग्णांना अतिशय उत्तम प्रकारे सेवा देण्यात आली. या शिबिरात जवळजवळ बाराशे पेशंटची तपासणी करण्यात आलेली आहे आणि यामध्ये या सर्वांना मोफत औषधी देण्यात आले. जवळजवळ साडेतीन ते चार लाखापर्यंत इतक्या किमतीची औषधे येथे सर्व रुग्णांना मोफत देण्यात आली. तसेच आमच्या जनविकास फाउंडेशनतर्फे आज अशा प्रकारची एक मागणी झाली आमच्या गावकऱ्यांच्या वतीने की अशा प्रकारचे आयोजन दर महिन्याला जर ठेवले तर यामध्ये रुग्णांची अजून कशा प्रकारे सेवा देण्यात येईल हे आमचे ट्रस्ट विचार करत आहे. दर महिन्याला आमच्या लोहारा गावात जामा मशिदीच्या बाजूला एक आम्ही जनविकास फाउंडेशनचा ऑफिस ओपन करत आहे आणि त्यानुसार त्या माध्यमाने आम्ही गरीब लोकांना मोफत सर्व रोग रोगनिदान शिबिर या पद्धतीने आम्ही त्यांचा उपचार करणार आहे.
यानुसारच आमच्या गावातील सर्व नागरिकांनी आणि संदल कमिटीच्या सदस्यांनी आम्हाला सहकार्य केले. हलिमा चॅरिटेबल हॉस्पिटलचे संचालिका आदरणीय साराबाजी देशमुख आणि त्यांच्या पूर्ण कर्मचारी वृंदांनी आम्हाला मोलाचे सहकार्य केले. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक माजी उपसरपंच सलीम देशमुख ठेकेदार, शकील देशमुख ठेकेदार, संदल कमिटीचे याकूब देशमुख अध्यक्ष आणि उपाध्यक्ष अखिल हमजामिया देशमुख, तसेच इतर गावातील सर्व नागरिकांनी आम्हाला मोलाचे सहकार्य केले. आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी Santosh More, D N A Marathi, Balapur, Akola.